सांगलीकर, मी Sangli_cha blogger. आज आहे Rakshabandhan, त्यामुळे आपल्याला लय बहिणीकडे rakhi बांधायला जायचं आहे आणि आम्ही पण असं तयारमध्ये झालो आहे आणि हा भाऊ पण आता घरातून rakhi बांधूनच आम्ही बाहेर पडणार आहे आणि माझ्या दुसऱ्या बहिणीकडे पण जायचं आहे. तर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला सपोर्ट करा. तर चला, या आपलं ताट असं रेडी केलेलं आहे, त्याला आता दिवा लावायचा आहे. पहिला दिवा लावून घेणार आहे. काडीपेटीला बहीण दिवा लावत आहे.
हे दिदे, हे दिदे, मला वारलं का कुंकू वारलं वरलं लावून.
मामाटी लावायचं काम चालू आहे. मस्तपैकी तांदूळ पण टाकत आहे. पहिला ओवळून घेऊया म्हटलं, ओवळून घेतलेलं आहे. आता rakhi बांधत आहे. एवढी फिट्ट बांध की परत सुटायच नको.
नस कापली पाहिजे.
हात कापला तरी rakhi नाही तुटली पाहिजे.
बस.
तुम्ही काय तुमच्या बहिणीला गिफ्ट दिलंय कमेंट करून नक्की सांगा. छोट्या भावानं छोटं गिफ्ट दिलंय.
आशीर्वाद.
पाया पड की, पाया पड की,
तिने माया पडायची असते.
पाया पड.
हा.
बहिणीनं पडायचं असते पाया.
जय बजरंगबली.
हा, पाया पडून झालेला आहे. मला पण आता नाम ओढत आहे. छोटाच वड, चांगला वड. नाम ओढून झालेला आहे. rakhi तर बांधली आहे आणि दोन भाव राहिल्यात माग पाठी. अरे तेवढा वेळ घेऊ टाकू. करायचं.
जय श्रीराम. मला आलं
भावांनो, आता हा आपला भाऊ आणि ही आहे ऋतू दिदी, याचं नाव आहे अनिकेत. आता आम्ही आहे मस्तपैकी rakhi बांधायला आलो आहे बहिणीकडे आणि आजच नवीन आयफोन घेतलेला आहे जीजूंनी.
दुसऱ्या बहिणीकडे.
जीजू काय किती खुश आहेत कमेंट करून नक्की सांगा.
नाही नाही, ते कट कर कट.
तो दिदी मयूरला हे करताय.
आता rakhi बांधून घेतल्या आणि जिजू
जीजू जाणार आहेत रे तिकडं त्यांच्या बहिणीच्या.
हे आता rakhi बांधून झालेली आहे.
काय म्हणू? आणि ह्यो आमचा ब्लॉगर आहे. तर आज ब्लॉगर पण आज आमच्या बहिणीकडे ओवाळायला आलेला आहे.
तोपर्यंत खाऊन घेतो काय rakhi जोडून करेल.
आणि ब्लॉगरला पेढा खाऊन मस्त गॉड वाटलेला आहे.
सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
Sangli_cha blogger म्हणून भाऊ आपला व्हिडिओ टाकत असतो Sangli_cha, खूप छान छान. तर तुम्ही पाहू शकता, तिथे जाऊन फॉलो करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. तुमचा एक फॉलो आपल्या भाऊला मोटिवेट करत असतो. तर ही बघा छानशी rakhi.
वळून झालेला आहे आणि जिजूने गाडी काढून बाहेर आलेला आहे आणि ऋतुदीदी पण बाहेर आलेले आहे. काढून चाललो आहे दुसऱ्या बहिणीकडे.
तर पाहू शकता मस्तपैकी पावसाचं वातावरण झालेलं आहे असं कुपवाड हमालवाडीमध्ये.
आमच्याकडे दुपार आहे. आता आम्ही चाललोय दुसरीकडे, चाललोय आता बहिणीकडे आम्ही मस्त rakhi बांधायला. आज किती rakhi होणार आहेत काय विषय नाही, माहित नाही हातात मध्ये. क्लायमेट
दिवाळीला बनव ब्लॉग मी येणार.
पुढं ट्रॅफिक पोलीस आहे, पण काही विषय नाही.
आणि बघू शकता.
आणि आम्ही तिघ जण आहे. आपल्या भावाची काय लायसन आहे, पण तिघ जण अलाउड नाही गाडीमध्ये, काही विषय नाही. आणि बरोबर आम्ही त्याला सापडायचो होतो, काय काय विषय, याला पकडतो काय आम्हाला आता.
सोडली नाही बघा.
आम्ही तेल टाकून चाललो होतो पल्लू तिकडं, तिकडं पण rakhi बांधायला जायचं होतं. आणि तिकडं आपला दुसरा भाऊ पण आहे, rakhi बांधायला गेलाय. आता ही उडान पूल आहे आपलं आणि रॉंग साईडनं गाडी चालली आमची आणि ते इंडिकेटर मारायच लागलं. वातावरण कसलं झालंय बघा तुम्ही. आणि आज तुम्हाला माहित आहे का, आज सगळ्यात मोठा चंद्र दिसणार आहे. सांगा बाई.
चाललोय आम्ही सगळे रोड पार करत बहिणीच्या घरी rakhi बांधायला. लागले ह्या क्लायमेटमध्ये की सात समुद्र पार करून चाललोय का काय बेकार. आणि ही आहे ना विषयच नाही. लावून आम्ही इथंपर्यंत आलोय. आता जिजूंची गाडी खालीच उभा राहिल्या. आम्ही सगळे ट्रॅव्हल झालो इथं आणि वर जायचं फक्त बाकी. पहिला गेल्या गेल्या दीदीने कॉफी दिली आणि म्हटली पिऊन घे लवकर. मग सगळ्या जिजूंना पण ओवाळायचं होतं, त्यांची बहीण आलती, मग त्यांना पण असं ओवाळून घेतलं आणि rakhi पण बांधून घेतली. rakhi पण एकदम कडकमध्ये बांधलेली. मग हर्षदची बारी आली. हो माझा भाऊ. आम्ही चौघजण भाऊ आलतो बहिणीकडे rakhi बांधायला. बहिणीचं आताच लग्न झालंय म्हटलं आम्हाला जायला लागणार आणि पहिलीच रक्षाबंधन होती आणि सगळेजण जवळ होतो. मग म्हटलं पहिल्यांदा rakhi बांधून घेऊ. मग ह्यो आहे मोठा भाऊ माझा अनिकेत, ह्याला पण rakhi बांधायची होती. ह्यो तर लय कॉमेडी करतोय.
माझं 60.
लेन्स बघायला पाहिजे. ते आधीच घातलं नाही.
माहिती की जीजू वजन घेतल्यास.
ते ही ठेवलंय की तू काय तर हीच टाकायला लागला ते दे की खायला.
हळू दे नाही तर कुचील. ताकद लय आहे.
साखर.
नीट तरी.
बालाजी. फोटो काढून दिला.
बाहेर फोटो तुम्हाला काढून ह्याच्या आत हे दर्शनाला सांगितलं.
अय्यो बाबा ना, आता मी एवढं वर खाली जायचं.
घरी येतोय का आता?
मामा उडी मारते खाली गेली.
ह्या काकांना पण असे बहिणीनं rakhi बांधून घेतली. मग आमचं सगळं राखीचा कार्यक्रम सगळा पार पाडणार होता. सगळ्यांनी rakhi बांधून झालते.
कोल्हापूर.
मग म्हटलं सगळ्यांचा थोडा व्ह्यू घेऊया. असा सगळ्यांचा थोडा व्ह्यू घेतला बसलेला. अशा प्रकारे आमचं रक्षाबंधन साजरी झालं. तर फॉलो करा आणि सबस्क्राईब करा विसरू.